अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील सुरोडी गावातील लोकनियुक्त सरपंच मीनाक्षी सकट यांच्यावर हल्ला करणाऱ्या त्या गावगुंडांवर मोक्का अंतर्गत कारवाई करा अशी मागणी दलित महासंघानं केली आहे. सरपंच मीनाक्षी सकट यांच्यावर गावातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी हल्ला करून त्यांच्या मुलावर देखील जिवंत जाळण्याचा प्रयत्न करीत हल्ला केलाय. या घटनेतील आरोपी संदीप वागसकर, विलास वागसकर, शरद लाटे यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखलही झालाय. मात्र संबंधित घटनेतील आरोपी अद्यापही मोकाट असून त्यांना अटक झाली नाहीये. त्यामुळे घटनेतील आरोपींवर तात्काळ मोक्का अंतर्गत कारवाई करून सकट कुटुंबाला संरक्षण द्यावं अशी मागणी दलित महासंघाने जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे निवेदनातून केली आहे. संबंधित घटनेतील आरोपींना अटक करून कारवाई करा, अन्यथा राज्यभर आंदोलन उभारू असा इशारा प्रदेशाध्यक्ष काशीनाथ सुलाखे पाटील आणि जिल्हाध्यक्ष संजय चांदणे यांनी दिलाय. यावेळी चंद्रकांत सकट, अरुणा कांबळे, मंदाकिनी मेंगाळ, कडूबाबा लोंढे, विशाल भालेराव, नानाभाऊ कांबळे, शोभा सकट यांसह पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.